केंद्र शासनाच्या योजनेतून तृतीयपंथीयांचा एक बचत गट तयार करून त्यांना उद्योगधंद्यासाठी कर्ज उपलब्ध करून देण्याचा नगरपालिकेकडून प्रयत्न राहील. तसेच बचत गटाच्या माध्यमातून तृतीयपंथीय बांधवांना अतिक्रमण विरोधी पथकातून रोजगार मिळवून देण्यासाठी प्रयत्नशील राहील, अशी माहिती मुख्याधिकारी महेश रोकडे यांनी दिली. गुरुवारी तृतीयपंथीयांची नगरपालिकेत मुख्याधिकारी महेश रोकडे यांनी बैठक घेतली. या बैठकीस माऊली हळणवर, माजी नगराध्यक्ष लक्ष्मण शिरसाट, आरपीआय नेते दीपक चंदनशिवे, विक्रम शिरसाट यांच्यासह सर्व तृतीयपंथी तसेच त्यांचे गुरु परशुराम पवार उपस्थित होते. नगरपालिकेकडून पालकमंत्री यांच्या सूचनेनुसार तृतीयपंथीयांना जागा व पंतप्रधान घरकुल योजनेतून हक्काचे घर मिळवून देण्यासाठी सर्व पूर्तता केली जाईल.
आज पंढरपूर नगरपालिकेमध्ये माननीय मुख्याधिकारी रोकडे साहेबांनी तृतीयपंथी समाज बांधवांची एक बैठक घेतली. गेल्या आठवड्यामध्ये सोलापूर जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष पालकमंत्री माननीय जयकुमार भाऊ गोरे यांना आम्ही भेटून निवेदन दिलेलं होतं आणि पाठपुरावा चालू आहे. आज पंढरपूरचे आमचे माजी नगराध्यक्ष, आमच्या सर्वांचे नेते लक्ष्मणभाऊ शिरसाट यांच्या नेतृत्वाखाली भाजपचे माजी तालुकाध्यक्ष विक्रम भैया, आर पी आयचे नेते दीपक चंदनशिवे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही या सर्व तृतीयपंथी बांधवांच्या सोबत या ठिकाणी बैठक झाली. मुख्याधिकारी महोदयांनी या ठिकाणी आम्हाला आश्वासित केलेलं आहे, दोन चार दिवसामध्ये यांचा एक बचत गट करून यांना केंद्र शासनाच्या विविध ज्या योजना आहेत त्यामध्ये समाविष्ट करण्यात करण्याचं आश्वासन दिलं. तसेच या सर्व बांधवांना नगरपालिकेमध्ये जे हे मागून आपले जीवन जगत असतात, तर नगरपालिकेमध्ये हक्काची त्यांना नोकरी देण्याचंही आश्वासन आम्हाला या ठिकाणी दिलेलं आहे. अतिक्रमण विरोधी पथकामध्ये यांची लवकरच नेमणूक करण्यात येणार आहे. तसेच यांना पंढरपूर शहरामध्ये जागा आणि पंतप्रधान घरकुल योजनेमधून यांना हक्काचं घरसुद्धा देण्याचं आज माननीय मुख्याधिकारी महोदयांनी कबूल केलेलं आहे. सर्व बांधवांच्या बांधवांना, समाजाला सुद्धा माझी विनंती आहे की या सर्व बांधवांना समा समाजात चांगलं काम करण्यासाठी येऊ द्या. समाजानं त्यांच्याकडे बघण्याचा आपला दृष्टिकोन बदला. ही सुद्धा एक आपली सगळी आपली भावंड आहेत, आपली माणसं आहेत, आपल्या माणसाची आपलेपणाची वागणूक तुम्ही सुद्धा यांना द्यावी.
नमस्कार, मी तुम्हा सर्वांची लाडकी वैष्णवी माता पंढरपूरकर. आज तृतीयपंथी समाज हा नगरपालिकामध्ये हक्क आणि अधिकार मागण्यासाठी आलेला आहे. लक्ष्मण भाऊ सिरसट, माऊली आबा, विक्रम भैया आणि दीपक आबा त्या सगळ्यांनी आम्हाला बचत गटाचा सहकार्य केलेला आहे आणि घरकुलासाठी जाग्यासाठी सध्या साहेबांना प्रस्थान मांडलेलं आहे. तर श्री रेणुकादेवी बहुउद्देशीय पंढरपूर, आमचे परशुगुरू पंढरपूरकर यांच्या संपर्कात आणि मार्गदर्शनाखाली आम्ही इथं आलो आहे आणि आमची मदत केल्याबद्दल हात जोडून मी नम्रतेची विनंती करते की तृतीयपंथी समाजाला तुमचा आता असाच पाठिंबा आणि न्याय मिळवून द्या, हीच हात जोडून नम्रतेची विनंती.